सर्व देवांनी एकत्र येऊन महाशक्ती भगवती हिची आराधना करायची, कारण ती स्त्रीरूप असल्यामुळे महिषासुराचा अंत करू शकेल. मग सर्व देव एकत्र आले आणि महाशक्ती भगवती हिची आराधना केली आणि त्या सर्वांचं तेज एकत्र येऊन देवी दुर्गा हिचे शक्तिशाली रूप जन्माला आले. देवीचा निर्माण वाईट शक्तीचा अंत करण्यासाठी झाला होता, म्हणूनच तिला महिषासुरमर्दिनी असे नाव मिळाले. तिचे महाशक्तिशाली रूप पाहून सर्व देव प्रसन्न झाले आणि स्वतःकडचे अस्त्र शस्त्र तिला भेट म्हणून दिले. जसे भगवान शिव यांनी त्रिशूळ, भगवान विष्णू यांनी चक्र आणि अशा प्रकारे देवीला स्वतःचे अस्त्र शस्त्र सर्व देवांकडनं मिळाले. हिमालय यांनी तिला सिंह भेट म्हणून दिला, जो पुढे जाऊन तिचे वाहन झाला. मग सर्व देवांनी तिला महिषासुराचा अंत करण्याची विनंती केली. देवी सिंहावर विराजमान होऊन महिषासुराचा अंत करण्यास निघाली.